सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles. Lanja तालुक्यातील आसगे गावातील कोल्हापूरला जोडणारा लांजा आसगे महामार्ग अक्षरशः खड्ड्यात गेलाय. याबाबत आसगे ग्रामस्थांनी आपल्या व्यथा रत्नागिरी लाईव्ह समोर मांडल्या. पाहुयात कोकणचा सत्ता संघर्ष.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
नमस्कार, रत्नागिरी लाईव्हच्या कोकणचा सत्ता संघर्ष या विशेष कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत. आता आपण आहोत लांजा तालुक्यातील आसगे या गावामध्ये. आता आपण बघू शकता या गावातील हा जो कोल्हापूर महानगराला जोडणारा जो मेन रस्ता आहे त्याची अवस्था आपण बघू शकता की हा रस्ता अतिशय दयनीय असा आहे.
या ठिकाणी लांजा आसगे म्हणजे दाभोळ रोड जो आहे तो पूर्ण नादुरुस्त झालेला आहे आणि तो दुरुस्त करण्यासाठी आम्ही या भागातील सर्व नेते, प्रशासकीय अधिकारी यांना निवेदनं देऊन झाली, आंदोलनं करून झाली, प्रत्येकांना सगळ्यांनी आश्वासनच दिली, परंतु अजून हा रस्ता पूर्ण दुरुस्त झालेला नाही आणि त्यामुळं इथं जाणाऱ्या वाहनांना टू व्हीलर, फोर व्हीलर या सर्व वाहनांना त्रास होतो आहे, त्या प्रवाशांना त्रास होतो आहे. ज्या मार्गानं जाणारे सर्व म्हणजे पेशंट्स असतात, जे डॉक्टर उपचारासाठी लांजाला जाणार असतात, त्यांनाही त्याचा त्रास होतो आहे आणि त्याचे भयानक परिणाम या भागातील लोकांना होत आहेत आणि तो दुरुस्त व्हावा ही आमची कळकळीची मागणी या प्रशासनाकडे, सर्व राजकीय नेत्यांकडे झाली आहे, परंतु कोणाचंही लक्ष नाही आहे. प्रत्येकजण आपापल्या राजकीय फायद्याकडेच बघतायत आणि लोकांच्या सोयीकडं सगळ्यांचं दुर्लक्ष झालं आहे. आपल्या माध्यमातून आमची ही एक विनंती आहे की हा रस्ता चांगला लवकरात लवकर व्हावा आणि या जनतेला एक चांगली सोय उपलब्ध व्हावी ही आमची मागणी आहे.
माझा दुधाचा व्यवसाय आहे, लांजा संस्थेला मी दूध घालतो. डेली माझ्या अगदी 4 ट्रिप होतात आणि असं आहे की आता आम्हाला दुधाच्या किटलीचा झाकण शोधायची वेळ आलेली आहे. झाकण काही लांजापर्यंत जात नाही आहे. मग तेवढाच आम्हाला एक खेदाची ना चिंतेची गोष्ट वाटते. ह्या नेते मंडळींचा लक्षच नाही आणि त्याच्यामुळे आम्हाला आता मणक्याचा त्रास झालेला आहे. त्याच्यामुळे रस्त्याकडे लक्ष द्यावा. भरपूर आंदोलनं झालेत.
ठीक आहे.
परवा ते खड्डे भरायसाठी आले होते, त्यांच्याही आम्ही धुडकावून लावला आहे. आम्हाला झाला तर पूर्ण रस्ताच पाहिजे म्हणून सांगितलेलं आहे. अजून काही जबाबदारी घेतली नाही आणि पाणीसुद्धा केली नाही.
येणारी आता होऊ घातलेली जी निवडणूक आहे, या निवडणुकीमध्ये अनेक नेते मंडळी या ठिकाणी येतील किंवा जे उमेदवार आहेत ते येतील, परंतु सर्वसामान्य जी जनता आहे, हे मतदार आहेत, माता बंधू आणि भगिनी, यांनी यांना मतदान का करावं नेमकं, हा एक प्रश्न उद्भवतो आमच्यासमोर. त्याचं कारण काय, गेली 25 वर्ष हा जिल्हा परिषदेचा रस्ता आहे, या रस्त्यावरती अद्याप एकाही नेत्याने, समजा उदाहरणार्थ या ठिकाणी आज आजग्यामध्ये ग्रामपंचायतीमध्ये सेनेची सत्ता आहे, पंचायत समिती सेनेकडे आहे, जिल्हा परिषद सेनेकडे आहे आणि आमदार सेनेचे आहेत, खासदार सेनेचे आहेत. मग अशी सगळी सिच्युएशन असताना, सत्तेत असताना जर असे रस्ते होत नसतील तर लांछनस्पद आहे. मग अशा सिच्युएशनमध्ये लोकांनी का यांना मतदान करावं? मतदान करावंच, त्यांचा अधिकार त्यांनी बजवावा, नक्कीच बजवावा. परंतु यापुढे आम्ही मतदार जे आहोत या मतदारांनी आम्ही असं म्हणजे विचार मनात केला आहे की बाबा रे यापुढे समजा जो उमेदवार आहे तो खरोखरच तो कॅपेबल आहे का, तो विकासात्मक भूमिकेकडे लक्ष देतोय का किंवा देऊ शकेल का, अशा अनुषंगाने आम्ही यापुढे मतदान करणार.
आपण बघू शकता हाच तो राज्यमार्ग आहे. लांजा आणि कोल्हापूर सारख्या नगरात जोडणारा हा राज्यमार्ग. ते असंख्य असे खड्डे आपल्याला दिसत असतील. रस्ता कमी आणि खड्डे जास्त अशी इथे अवस्था आहे.
रस्त्याचा म्हणजे कमरेचा भरपूर त्रास होतो. आम्ही वेळोवेळी मार्गदर्शन पण केलेलं आहे, सगळ्यांना इथं अडवून थांबवून पण बघितलेलं आहे की रस्त्याचा निषेध पण केलेला होता ह्या की रस्ता चांगला व्हावा म्हणून, पण ते काय कुणी त्याच्याकडे लक्षच केलं नाही. फेसबुकला पण टाकलेलं होतं, रस्ता पर्यटन म्हणून पण आम्ही एक टाकलेलं होतं, पण त्याने कुणी त्याच्यावर लक्षच नाही दिलं.
आपल्यासोबत ट्रक वाहतूक करणारे सुद्धा ट्रक चालक आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमका त्यांना कशा प्रकारे त्रास होतोय. काय सांगाल?
गाडी चालवताना कमरेचा पुरा नुसतं हाल होतं. या आता या 2-3 वर्ष चालूच आहे. इथं एवढा पुढा इकडचा बनवला इकडला बनवला, काय हरकत नव्हती त्यांना.
फार कठीण परिस्थिती आहे म्हातारी माणसांची आणि बाया वगैरे जाणारे बिचाऱ्या करून अशा असतात ना लांजाला, काय गरोदर बाया माल म्हातारे आमच्यासारखे असतात, हे त्या जाया कशी परिस्थिती झालेली आहे.
मुळात मॅडम, माणसाचं जीवन हे राजकारणावरती परिपूर्ण आधारित आहे आणि आज ह्या रस्त्याची परिस्थिती तुम्ही बघा, हा राज्यमार्ग आहे आणि ह्या रस्त्यावरती जवळजवळ 10 ते 15 गाव आधारित आहेत, लांजा तालुक्याशी निगडीत आहेत. इथे जाणारी व्यक्ती आजारी असेल, शाळेतली मुलं असतील, आज त्यांच्या मणक्याची, आता आमच्या गाडीची परिस्थिती अशी आहे, एक वर्षानंतर गाडीचा टायर बदलावा लागतो, तो गाडीचा मेंटेनन्स निघतोय. आज हालाकीचं जीवन आहे. ह्या रस्त्याची परिस्थिती, राज्यमार्गावरती हा रस्ता असताना जर हा रस्ता होत नसेल तर ग्रामीण भागातले रस्ते कसे होणार? हा पडलेला प्रश्न आहे इथल्या जनतेला.
अक्षरशः खड्डे भरपूर पडलेले आहेत, चालन झालेले आहे या रस्त्याची आणि हे रस्ते कोण लक्ष द्यायला मागत नाहीत. खरं म्हणजे बघायला गेलात भरपूर आम्हाला त्रास होतोय या रस्त्यावरनं जाताना येताना आणि भरपूर म्हणजे भरपूर त्रास झालेला आहे. अजूनपर्यंत नाही, म्हणजे आम्ही राणेसाहेबांवर विश्वास ठेवलेला आहे. सध्या त्यांना सांगितलेलं आहे की ते करतील म्हणून आम्ही स्वाभिमान पक्षातर्फे, तर आता तेच करणारे तेच आहेत. आता बघूया, आता होईल त्यांच्या मार्गी ते प्रश्न सॉल्व्ह होईल.
ह्याला वहाळाला पाणी येतं आणि ह्या पाण्यामुळे इतका त्रास होतो की ही अरुंद मोरी असल्यामुळे ह्या मोरीमधून पाणी पास होत नाही आणि पूर्ण पाणी आमच्या शेतजमिनीत घुसतं आणि आमच्या शेतजमिनीत घुसल्यामुळे त्या शेतजमिनीचं नुकसान होतं ते होतं. त्या शेतजमिनीत आमच्या नारळ आहेत, त्याच्यातले नारळही वाहून जातात आणि आम्हाला त्रास होतो. कधी कधी इतकं पाणी भरतं की आमच्या घराला ते पाणी लागतं आणि आम्ही वारंवार 150 फुटावर ही मोरी जवळजवळ आहे आमच्या घरापासून आणि आम्ही वारंवार ह्या मोरीच्या विषयी अर्जही दिलेली आहेत, तरी या मोरीकडे दुर्लक्ष होत. आता तर त्या मोरीला एक भगदाड देखील पडलं आहे, ते भगदाड त्यांनी चिरे घालून ते अक्षरशः बंद केलं आहे. आणि ह्या पाण्याचा पाऊस आता जवळ आला आहे तरी ह्या पाण्याकडे मोरीकडे दुर्लक्ष करत आहे प्रशासन. आणि इथे मी आमदार साहेबांना सुद्धा आणून, आमदार साहेब, सभापती मॅडम दीपाली दळवी असताना त्यांना आणून मी हे सगळं दाखवलेलं असतानाही त्यांनी ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं आणि ह्याच्यात लक्ष घातलेलं नाही आहे. मी स्वतः इथे आणून त्यांना दाखवली होती ही गोष्ट. आणि पावसाळ्यापूर्वी त्वरित हे काम करावं, अन्यथा एक पाईप सोडल्यामुळे आम्हाला जास्तीत जास्त ह्या पाण्याचा त्रास होणार आहे. आणि आम्हालाच असे नाही, इथल्या आजूबाजूच्या परिसरात भयंकर पाणी भरतं हे अरुंद मोरीमुळे. तर इथे
पुढे हायस्कूलला वगैरे जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी त्रास होऊ शकतो.
आणि ह्या गावातून पलीकडचे तळवडे, आडवली, हसोळ ह्या गावापासून जी मुलं शाळेत जातात किंवा ह्या गावातून पुढे तळवड्याचं जी मुलं शाळेत जातात त्यांचे परिणामी ही मोरी जर पावसाळ्यात खचली, आणखीन याचं नुकसान झालं तर त्या मुलांचं नुकसान होऊ शकतं शाळेचं.